संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिर प्रांगणामध्ये महालक्ष्मी माता वर्धापन दिन, गीता जयंती, दत्त जयंतीच्या निमित्तानं भव्य अखंड हरिनाम सप्ताह सुरुवात झाली असून अतिशय मंगलमय वातावरणात हा उत्सव सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तने, प्रवचने, विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी महालक्ष्मी मंदिर येथे सुरू असलेल्या भव्य अखंड हरिनाम सप्ताह तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन महालक्ष्मी देवस्थानचे हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज जुरळे यांनी केले आहे.
मुलगी जन्माल्यानंतर स्वागत करा आणि मुलगी जन्माल्यानंतर स्वतःला भाग्यवान समजा की मला कन्यादान करण्याचा अधिकार प्राप्त होणार आहे. आणि दान देणाऱ्याचा अधिकार हात खाली असतो का वरती असतो? वरती असतो. ऐका, मुलीचं जीवन हे भाग्यवान जीवन आहे. पण दुसरी बाजू ऐकून ठेवा, मुलगी जन्माला आली आणि ती जर सात्विक निघाली तर बेचाळीस कुळांचा उद्धार करते. किती कुळांचा? बेचाळीस कुळांचा उद्धार करते. पण दुसरी एक बाजू सांगतो, ती जर वाईट आचरण निघाली तर बुडती बेचाळीस जाती नाक कान. तिसऱ्या चरणात सांगतात, आंबुला केला जरी आंबुला केला धावे जरी मन, तो परमात्मा पती केलेला आहे. आता जर तुमच्या चित्ताला दुसरा जर काही विषय असेल तर त्याला व्यभिचार म्हणतात. काय म्हणतात? पण असं घडू नये. आंबुला केला धावे जरी मन, बुडती बेचाळीस जाती नाक कान. पण ज्ञानोबा म्हणले, मी पतिव्रत असल्यामुळे आता माझ्या चित्ताला दुसरा कोणताच विषय नाही. मागील केले ते अवघे जीवाहू, बाप रुक्मादेवर विठ्ठलू नाहू, हालू नये चालू नये, सैरा वैरा काही बोलू नये. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली
श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
गीता जयंती दत्त जयंतीच्या पर्वकाळात प्रारंभित झालेला आपला सप्ताह आणि आजच्या चिंतन सेवेचा योग आदरणीय भाऊसाहेब महाराजांच्या घरी येण्याचा योग प्राप्त झाला. मला वाटतं सप्ताहाचं अठरावं वर्ष आहे. एक तपपूर्ती झाली त्यावेळेस मी आलो, एक तपपूर्ती. त्यानंतर आज या ठिकाणी येण्याचा सुयोग प्राप्त झाला. गीता जयंतीचा पर्वकाल आहे.
जीवनामध्ये नाही गीता पाठ झाली काही हरकत नाही, पण पंधरावा अध्याय तर पाठ करा, वीस श्लोक तर पाठ करा. नाही वीस श्लोक किमान पाच श्लोक तरी पाठ करा. एक श्लोक वाचणं, एक श्लोक म्हटल्यानंतर हजारो अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. इतका श्रेष्ठ महिमा भगवद्गीतेचा आहे. वेद भगवंताच्या श्वासातून प्रगट झाले तर गीता ही भगवंताच्या मुखातून प्रगट झाली. स्वमुखी आपण सांगेतो श्री विष्णू. गीतेचं पारायण करा. एक गीता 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 वाचिजे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. इतका महिमा भगवद्गीतेचा आहे. गीतेची पारायण केली पाहिजे. दुसरी गोष्ट, चिंतन सेवा संपले पण एक महत्वाची सूचना आपल्याकडे करायची आहे. आपण सर्व भाग्यवान आहोत. पहिलं भाग्य मनुष्य देह मिळाला, हे पहिलं भाग्य. दुसरं भाग्य भारत देशात जन्म मिळाला. तिसरं भाग्य महाराष्ट्रात जन्म मिळाला. चौथं भाग्य कोरोनाच्या दुसऱ्या तिसऱ्या लाटेतून भगवंताने आपल्याला वाचवलं, ही तिसरं भाग्य आहे. आणि चौथं भाग्य आहे का की ज्या सुवर्ण क्षणाची वाट पाहण्याकरता आतापर्यंत पावणे चार लाख हिंदूंनी बलिदान दिलं, तो सुवर्ण क्षण म्हणजे अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान होणार आहे. जगातील ऐतिहासिक तो सोहळा होणार आहे. पासष्ट एकरावरती ते मंदिर आहे. दोनशे फूट खोल पाया आहे. त्या पायातला दगड कंकर दगड आंध्र कर्नाटक मधला आहे. वरती गुलाबी दगड राजस्थान मधला आहे. तिथं जो घंटा आहे त्याचा एक वेळा नाद वाजवला की त्याचा कमीत कमी दोन किलोमीटर पर्यंत आवाज जातो. चौवेचाळीस दरवाजे आहेत, प्रवेशद्वार किती, आणि तो संपूर्ण साग आपल्या महाराष्ट्रातून गेलेला आहे.
ऐतिहासिक भव्य दिव्य असं मंदिर अयोध्येमध्ये निर्माण झालेलं आहे. तेव्हा बावीस जानेवारीला संत महापुरुषांच्या उपस्थितीमध्ये आपल्या चारही पीठाचे जगद्गुरू, आपल्या भारत देशामध्ये पंथ उपपंथ अशी पावणे दोनशे सर्व पंथांचे प्रमुख आचार्य ते सर्व उपस्थित राहणार आहेत. आपल्या महाराष्ट्रातून मला वाटतं साठ आपल्या वारकरी संप्रदायातील अन्य काही पंथातील साठ महापुरुषांना निमंत्रण आहे. नाशिकमधून एक पाच सहा नाव आहे. मला आनंद वाटतो भाऊसाहेब महाराज या जगभरातून प्रमुख मंडळी त्या ठिकाणी येणार आहे. मी माझ्या आयुष्यातील परमार्थाची पुण्यही समजतो की मला देखील तिथलं निमंत्रण आहे. जाणार आहे. असा स्वर्णमय क्षण सर्वच अयोध्येला पोहोचू शकत नाहीत बावीस जानेवारीला, पण त्या दिवशी आपण आपल्या गावामध्ये खरी आनंदाची दिपाळी साजरी करू शकतो. त्या दिवशी काय करावं तर त्या दिवशी भव्य दिव्य प्रमाण स्वरूपामध्ये मिरवणूक करावी, श्रीराम जय राम जय जय राम भजन करावं, मंदिरात जाऊन मंदिर स्वच्छ करावं, भव्य पताका करावं, देवतेचा अभिषेक करावा, प्रभूचं भजन करावं आणि सायंकाळी प्रत्येकाने आपल्या घरी पाच पाच दिवे लावावे. सांगू, प्रभू रामचंद्र लंकेतून ज्यावेळेला अयोध्येत आले त्यावेळेला दीपाळी साजरी झाली होती. आता पुन्हा अयोध्येमध्ये विराजमान होतात, ही खरी दीपाळी आहे. पण ती प्रत्येकाने साजरी करावी ही सर्वांना आग्रहाची विनंती करतो. माझ्या चिंतन सेवेला पूर्णविराम. नळती पुरती अधिकती सरती करुणी घ्यावे तुम ते विनवित से निवृत्ती ज्ञानदेव
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई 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 एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम.
आ बोलिले पुढे वेडे वाकुडे उत्तर. आ उच्चारिला अधिकार मी आकुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा सांभाया पैठणकरा.
गिरीश महाराजांच्या आशीर्वादाने, महालक्ष्मी मातेच्या कृपेने, रामगिरी महाराजांच्या प्रेरणेने गेले अठरा वर्ष, सतरा वर्ष, अठरा वर्षामध्ये आज आपण या महालक्ष्मी मातेचा वर्धापन दिन, गीता जयंती, दत्त जयंती अशा या महापर्वावर या ठिकाणी आपला हा नामसप्ताह सुरू आहे. आपल्या नामसप्ताहातील दुसऱ्या दिवसाचं कीर्तन पुष्प श्री हरिभक्तीपरायण श्रावणजी महाराज अहिरे यांच्या स्वजूळ अशा वाणीतलं सुंदर असं चिंतन आपण या ठिकाणी ऐकलंय. अयोध्येला रामभूमीमध्ये आपण राम रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी, प्रतिष्ठा करण्यासाठी आपण जाऊ शकत नाही, परंतु मी एक आवर्जून तुम्हाला सांगेल, एक शाश्वती आवर्जून देईल का आपला निरोप निश्चित श्रावणजी महाराज अहिरे अयोध्येला पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्यांच्या मुखातून आज ज्या ठिकाणी ते म्हणले ना, माझं भाग्य समजतो महाराज, तुमचं भाग्य आहे, पण आमचं अतिभाग्य असं आहे का आमचा निरोप तुम्ही निश्चित अयोध्येपर्यंत प्रभू रामचंद्राला मिरवणार. तुम्ही जी सूचना मांडली त्या सूचनेचं आम्ही पालन निश्चित जरूर करणार आहे. आमचा त्या दिवशी विषय झाला का बावीस तारखेला आपल्याला मिरवणूक काढायची आहे या ठिकाणाहून. संध्याकाळी सगळ्यांनी दिवे लावायचे, नुसते दिवे लावायचे, मिरवणूक नाही करायची. त्या दिवशी आपल्याला दीपावलीचा सणच साजरा करायचा. प्रत्येकाच्या घरी पोळ्या पुरणपोळ्याचाच नैवेद्य हा त्या दिवशी आपल्या दैवतांना आणि प्रभू रामचंद्राला मिळाला पाहिजे. नुसत्या गावासाठी नाही तर परिसरासाठी सुद्धा याची नोंद घ्यायची. आता कालच मला वाटतं कलशाचं पूजन तळेगाव झालंय, दत्त महाराजांनी ती बातमी टाकलेली होती, पाहिली आम्ही. आणि म्हणून खरोखर आज तुम्ही आम्हाला आठवण करून दिली, पुन्हा पुन्हा तुम्हाला एकदा आज धन्यवाद. आज आपल्या या महाराजांच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले उद्या ज्यांची प्रवचन रूपे सेवा आहे असे आमचे अरुण महाराज रात्री पण येऊन बसले होते. खाली नाही बसायचं, वर यायचं, वर यायचं. तुम्ही खाली बसले काल बी, मग माझ्या आठवणीत नाही राहिलं, कारण मग खाली जास्त काल कसं थोडंसं उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर मग थोडं शॉर्टकट मध्ये घ्यायचं, म्हणून नंतर तुम्हाला पहिलं आठवण आली. म्हणून उद्या महाराजांचं प्रवचन ऐकलं ठीक आहे, म्हणून या ठिकाणी महाराजांना धन्यवाद, अरुण महाराजांनाही धन्यवाद. त्याच पद्धतीने आमचे दत्ताभाऊ घोलप फार मोठा व्याप झाला त्यांचा, दररोज कमीत कमी पाच सहा बातम्या त्यांच्या असतात आणि आज दुसऱ्याच दिवशी त्यांची हजेरी या ठिकाणी लागली आणि म्हणून दत्ताभाऊ यांनाही सुद्धा धन्यवाद. त्याच पद्धतीने आपल्या तळेगावचे शेळके साहेब ते सुद्धा या ठिकाणी हजर झाले, त्यांनाही धन्यवाद. सर्वांना धन्यवाद. आता मी पुन्हा आपल्या गुणीजनांचं आपल्यासाठी दान करणाऱ्यांचं नाव घेत नाही, जास्त विस्तार करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी उद्या आपल्याला भाकरी आमटी आणायची, भाकरी आमटीचा प्रसाद आपल्याला करायचा आहे. उद्या सर्व महिलांना विनंती, थोडंसं कालच सांगायला लागत होतं पण काय झालं थोडंसं माझ्याकडून विसर पडला गेला. चला चुका लेकरं जाते चुका ती कधी मध्ये समजावून घ्या. उद्या भाकरी आणायची आहे. मला असं वाटतं उद्या सकाळी थोडी भाकरी आणा पण संध्याकाळी जास्त आणा. पण मग आता कसं नियोजन होणार? मग सगळे संध्याकाळी आणून सगळे संध्याकाळी आणायचं, मग सगळे कोणीच नाही आणायचे. उद्या परिसरातल्या भाकरी संध्याकाळी आणा सगळ्यांनी आणि गावातल्या भाकरी थोड्याशा सकाळी आणा, नाहीतर असं करा काही सकाळी आणा काही संध्याकाळी आणा. भाकरी जास्त होती असे नका जेवायला सगळीच्या भाकरी खाली द्या उद्या. म्हणून आपल्याला भाकरी भाकरीची पंगत उद्या द्यायची म्हणून सर्व महिलांना दिलगीर व्यक्त करतो. काल सांगायला लागलो तुम्हाला सांगितलं नाही, परंतु उद्या आपल्याला जेवढ्या भाकरी आणता येईल तेवढ्या आणण्याचा प्रयत्न करा. चला ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला रविवारी आपल्याला पुरी भाजीचा प्रसाद करायचा आहे. तर त्यासाठी पुरी लाटण्यासाठी महिलांनी परिसरातले या येताना लाटणं पोळपट घेऊन या, नाहीतर ही म्हणून ती जाईल ती म्हणून ती जाईल, तिकडे गर्दी होईल बसायला जागा नाही राहायची आणि कुणीच यायचं नाही. असंही ना करू, जागा जरी नाही राहिली तर कमीत कमी नंबर लावून आपण पुऱ्या लाटू. पुऱ्या लाटायला कधी यायचं? हा आयतवारी, हा रविवारी, हा ध्यानात राहू द्या. त्याच्यानंतर पुन्हा आपला जो आईला काही सुवासनींना या ठिकाणी येऊन नैवेद्य दाखवता येत नाही, आपण पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे आपला तो मंगळवारी आपल्या काही पाहुणे असतील त्यांना जर मग सूचना द्यायची असेल तर पुरणपोळीचा प्रसाद आपल्याला त्यानिमित्तानं आपल्या दत्तात्रय प्रभूलाही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवता येईल. आणि म्हणून आपण दरवर्षी कसं करतो का शुक्रवारी किंवा मंगळवारी पुरणपोळीचा नैवेद्य हा ठेवत असतो आणि म्हणून पुरणपोळीची पंगती आपली मंगळवारी राहणार आहे, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची. आणि त्याच्यानंतर उद्या संध्याकाळी सागर महाराज दिंडी यांची सुंदर अशी कीर्तन सेवा होईल. त्याच्या अगोदर अरुण महाराज दिघे यांची प्रवचनरूपी सेवा होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची.